नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
जसं तुम्ही म्हणालात की मी सुद्धा एका मिडल क्लास फॅमिलीमधून इथपर्यंत आलेलो आहे. सध्या मी I&AS officer आहे, Indian Audit and Account Service, UPSC through. आणि <clears throat> आज विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर विद्यार्थ्यांना मी हेच सांगितलं की हे जे वय आहे त्यांचं, 8th, 9th, 10th, त्यानंतर 12th असेल त्यांची, हे जे वय आहे हे स्ट्रॉंग बेस बनवण्यासाठीचं वय आहे. आणि स्ट्रॉंग बेस बनवल्यानंतर कुठलीही एक्झाम असेल किंवा कुठलंही करिअर त्यांना करायचं असेल, ते ह्या बेसच्या बेसिसवरती ते करू शकतात. जसं बिल्डिंग किती उंच बांधायची आहे, ते त्याचं फाउंडेशन किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावरती डिपेंडंट राहतं.
ऐरोली नगरातील मध्यमवर्गीय मुलांना पहिलीपासून ते 12वीपर्यंत शिक्षण देणारी सेक्टर 2 मधील ज्ञानदीप विद्यालय, या ज्ञानदीप विद्यालयातील मराठी इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांचा 12वी नंतरचा पाया कसा मजबूत करता येईल यासाठी माजी नगरसेवक व ज्येष्ठ समाजसेवक संजू आदारवाडे यांच्या माध्यमातून शिक्षणाचा पाया कसा मजबूत करायचा व केल्यानंतर आपलं भविष्य कसं उज्ज्वल होऊ शकतं यासाठी प्रशासकीय अधिकारी dr sehal waghmare यांचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते.
यशस्वी होण्यासाठी फक्त मनोरंजन पुरेसं नसतं, त्याचबरोबर प्रबोधन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. 8वी, 9वी, 10वी.
या शिबिरामध्ये 10वीमध्ये 90% पेक्षा जास्त मार्क मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे संस्थापक सुरेश भाऊ सकपाळ, सेवानिवृत्त मुख्याध्यापक नांदुगडे सर, यादव सर व अन्य मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
हे शिबिर दोन सत्रात घेण्यात आले. या शिबिरामुळे मुलांमध्ये उत्सुकता निर्माण झालेली दिसून आली.
Smart work. Just studying for 7 hours, studying for 10 hours, you might not be studying that much at this moment of time, but there would come a time in your life where you have to study for around 12 hours, 14 hours. तो इस वक्त आप स्कूल वगैरह करने के बाद में आपको 4 या 5 घंटे आप पढ़ते रहोगे, तो उस 5 घंटे में क्या पढ़ना है वो इम्पोर्टेंट है, लेकिन क्या नहीं पढ़ना, that is also more important. So if a chapter is there, एक टॉपिक है आपके बुक में, so which are the questions which have been repeatedly asked? So you have to focus more on those questions in order to get good marks. Rather than reading the entire chapter, focus on those things which have been asked repeatedly in the previous year. पिछले सालों में जो चीजें आपको ज्यादा पूछी गई है, उस पर ज्यादा ध्यान दीजिए. इसको बोलते हैं स्मार्ट वर्क. एक बच्चा है जो पूरा बुक पढ़ के बैठ रहा है कंटिन्यूअसली, और कुछ बच्चे जो है उनको पता है कि ये क्वेश्चन पूछे गए पिछले साल, उसके पिछले साल, तो they
बेटा, अशी आहे.
Actually, our first chapter is absent today due to some
म्हणजे ऑटोमॅटिक फायदा आपल्याला होत असतो. You are right? You understand? पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. बाबा माझ्या.
स्कूलमध्ये आले होते. ते कशासाठी आले होते? दहावीमध्ये जे विद्यार्थी पहिले, दुसरे आणि तिसरे आले, त्यांचा सत्कार करण्यासाठी आले होते. हॅलो, या ठिकाणी डॉक्टर साहेबांना जायचं आहे, त्यांचा 5 वाजता फ्लाईट आहे, त्यांना जाणं गरजेचं आहे, म्हणून ते आता जातील. पण मी तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. सरांना सोबत.
हार्ड वर्क, स्मार्ट वर्क, सातत्य, धीर, जिद्द मुलांमध्ये असेल तर ते कोणत्याही क्षेत्रात त्यांचे भविष्य घडवू शकतात, असं डॉक्टर स्नेहल वाघमारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
8, 9, 10th is like a foundation to build a very high building. आणि त्याचबरोबर मी त्यांना काही माझं लाईफचं स्वतःचा एक्सपिरियन्स सांगितलं की how I failed but still I rose, कसं मी वर जात गेलो फेल्युअर भेटत असूनसुद्धा. आणि काही क्वालिटीज सांगितल्या मी त्यांना, जसं हार्डवर्क करावं लागेल, स्मार्ट वर्क करावं लागेल, त्याचसोबत सातत्य असलं पाहिजे, कन्सिस्टन्सी, धीर असलं पाहिजे म्हणजे पेशन्स असलं पाहिजे आणि एक जिद्द असली पाहिजे. ह्या काही क्वालिटीज जर त्यांच्यासोबत असतील तर कुठल्याही फील्डमध्ये ते करिअर करू शकतात, कुठलंही पद ते मिळवू शकतात. <clears throat> Doctor म्हणून ऑब्व्हियसली डॉक्टर होणं खूप मोठी गोष्ट आहे. लोकांचा जीव वाचवणं, त्याच्यापेक्षा मला वाटतं कुठलं नोबल किंवा महान कार्य असूच शकत नाही, लोकांचा जीव वाचवणं. जेव्हा मी MBBS करत होतो, KEM रुग्णालयातून माझं MBBS झालं, तेव्हा मी हे ऑब्झर्व केलं की पेशंटचं लोड भरपूर असायचा, पेशंटचं मॅनेजमेंट नीट होऊ शकायचं नाही. हॉस्पिटल आहे मुंबईमध्ये, पेशंट्स यायचे दुसऱ्या राज्यातून. मग मी हे ऑब्झर्व केलं की त्या राज्यामध्ये काहीतरी कमी असेल, जेणेकरून तिथून पेशंट्सला इथं यावं लागतंय. म्हणजे जे प्रशासन आहे त्या लेवलवरती आपल्याला काहीतरी करावं लागेल की जेणेकरून पेशंट्सला किंवा जे सिटीजन्स आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये त्यांना जी हवी आहे एसेन्शियल सर्व्हिसेस भेटून जातील. मग ह्या उद्देशाने UPSC देण्याचा निर्णय घेतला की जेणेकरून मला ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये येता येईल आणि ऑपॉर्च्युनिटीज भेटतील की I can directly serve the citizen on a large scale. As a doctor obviously I would have served in the hospital, एका हॉस्पिटलमध्ये काम केलं असतं मी, पण प्रशासनामध्ये येऊन कित्येक हॉस्पिटल्स माझ्या आता आधिपत्याखाली असतील आणि मग लार्ज स्केल इम्पॅक्ट करू शकतो मी ॲडमिनिस्ट्रेशनमधून येऊन.
तुम्ही काय सांगाल?
डेफिनेटली जसं मी सांगितलं, ज्यावेळेस आता मी I&AS व्हायच्या अगोदर मी CRPFमध्ये असिस्टंट कमांडंट होतो, DYSP, आणि त्यावेळेस मी सरांच्याच लायब्ररीमध्ये अभ्यास केलेला आहे पूर्ण वेळ. आणि त्याच दरम्यान माझं तिथे सिलेक्शन झालं CRPFमध्ये आणि मग तिथे अभ्यास करत करत हे सिलेक्शन झालं माझं. आणि सर स्वतः असिस्टंट कमिशनर होते NMMCमध्ये आणि मग त्यांना ॲक्च्युली ॲडमिनिस्ट्रेशन काय असतं ते ॲक्च्युली सरांना माहिती आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन सर आज म्हणजे पॉलिटिक्समध्ये आहेत, पॉलिटिशियन आहेत सर. आणि ते असूनसुद्धा he is not only involved in politics, फक्त पॉलिटिक्समध्ये नसून स्टुडंट्स, जसं अब्दुल कलाम म्हणाले होते की students are the future of India, मग ते जे बेज आहे ते बेज टार्गेट करत आहेत सर. आणि मग ते त्यांचं जे एम आहे, ते जे ऑब्जेक्टिव्ह आहे, त्यामध्ये सरांनी मला छोटीशी ऑपॉर्च्युनिटी दिली की तू पण त्याच्यामध्ये सामील हो. त्यासाठी मी सरांचा नेहमी धन्यवाद करेन मी सरांचे आणि ऑब्व्हियसली कमेंडेबल वर्क करत आहेत सर.
विद्यार्थ्यांना शाळेत आज माझ्या विद्यार्थ्यांना एक दहावीचं त्यांचं स्तर आहे. दहावीच्या स्तरामध्ये काय पाहिजे, मी दहावीच्या परीक्षेला सामोरं जायचं आहे आणि मी अभ्यास कसा केला पाहिजे, कोणत्या ह्याच्यावर मी जास्त भर दिला पाहिजे, अभ्यास केल्यानं किंवा शिकल्यानं काय होतं आणि जर आपलं स्वप्न असेल, विजन असेल तर आपण कुठंच कमी पडत नाही. त्यासाठी एक उदाहरणार्थ म्हणून एक मी डॉक्टर वाघमारेंना सांगितलं की तुम्ही कसं घडला, की माझ्या मुलांना हे वाटलं पाहिजे की समोर आज देणारी माहिती देणारी व्यक्ती, मार्गदर्शन करणारी व्यक्ती कशी होती, कुठे होती, आयुर्वेदमध्येच होती, एक मराठी शाळेमध्येच होती, तिथं शिकलेलं आहे. हे शिकत असताना त्यांनी जे विजन ठेवलं आणि आता इथपर्यंत पोचलं, त्यांनी जे काय डिग्र्या घेतल्या, डॉक्टरनं साईट पूर्ण बदलली की बाबा डॉक्टरमध्ये बाबा मी एवढंच करू शकतो, जीव वाचवू शकतो, पण मी ह्या साईडला गेलो ते डॉक्टरांचं हे किंवा योग्य आहे का नाही ते मी ठरवू शकतो. हे त्यांचं जे विजन होतं ते बरोबर एकदम बरोबरच होतं. आणि एक माझ्या मुलांना मोटिवेशन मिळालं. काय मिळालं तर की माझ्यासमोर उभे राहिलेले एक विद्यार्थी दशेतनं इथूनच गेले, ती माझ्या नगरीतनंच गेलेत, नवी मुंबई महानगरपालिकेतून गेले, ती म्हणजे माझा शेजारी, माझ्या घरातला, असं त्या मुलांना वाटलं. नक्कीच मुलं त्यातून काहीतरी बोध घेतील.
या ठिकाणी मी संजय आधार वाडे, मी स्वतः नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये विभाग अधिकारी पदावर काम केलेलं आहे. 22 वर्ष सेवा करत असताना जनतेच्या सेवा प्रॉपर मिळावी म्हणून मी या ठिकाणी आज निवडून आलो नगरसेवक म्हणून. आणि निवडून आल्यानंतर मी काय केलं तर वेगवेगळ्या नवी मुंबईतल्या जवळपास 3.5 लाख विद्यार्थ्यांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना स्पर्धा परीक्षेचा धडे देण्याला सुरुवात केली. 1, 2, 3 वर्ष लगातार सुरू केलं, परंतु तिसऱ्या वर्षी मला अंडरवर्ल्डतून धमकी आली मारण्याची रवी पुजारींनी, आणि त्यामुळे मला पोलिसांनी ती परवानगी दिली नाही आणि त्यामुळे ते स्थगित झालं. परंतु मी विचार केला की उद्याचं भविष्य जर आहे ते फक्त विद्यार्थ्यांमध्ये घडणार आहे, तरी मी ते सोडलं नाही. आणि मग ह्या ठिकाणी ती लायब्ररी आपण तयार केली. त्याचं फलित म्हणजे आदरणीय डॉक्टर स्नेहल वाघमारे आपण आपल्यासमोर आहेत. मागच्या वर्षी प्रथमेश हा देशभरातून 119 रँकरचा डॉक्टर प्रथमेश हे आपल्याकडे झाले होते आणि आतापर्यंत जवळपास 223 विद्यार्थी या स्पर्धा परीक्षा, छोट्याशा स्पर्धा परीक्षा केंद्रामधून पास झालेले आहेत. एक पोलीसपासून इन्स्पेक्टर, तहसीलदार, DYSP, स्वतः वाघमारेचा DYSP होते आणि आता IASच्या परीक्षेत ते पास झाले आहे, आता ट्रेनिंगमध्ये आहे.
आणि मी याचा फायदा घेतला की मला विद्यार्थी घडवायचा आहे, तर मग माझ्या प्रभागातलं सगळ्यात महत्त्वाचं ज्ञानदीप नाव आहे, म्हणजे ज्ञान देण्याचं काम मार्ग या मंदिरामध्ये होतं, तर इथूनच आपण सुरुवात करावी अशा माध्यमातून मी सरांना विनंती केली आणि ते आज या ठिकाणी लेक्चर झालं. दुपारच्या सत्रामध्ये इंग्लिश मिडियमचे आहेत आणि जे गुणवान हुशार विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मी आता परवा मी सर बघितलं की एक मुलगा दहावीला तो चांगले मार्क्स मिळाले आहेत, पण त्याची आई बॅग घ्यायला आली होती आणि बॅग घेताना तिने सांगितलं काहीतरी 900 रुपयाची बॅग बघितली, पण तिच्या खिशामध्ये फक्त 600 रुपये होते. मग मी विचार केला की अरे अशी परिस्थिती आहे, म्हणून मी अद्ययावत चांगली बॅग, पैशांचा विषय नाही, पण चांगली बॅग मी विद्यार्थ्यांसाठी दिलं. त्याच्याबरोबर बुक गरजेचं आहे, त्याच्याबरोबर पेन गरजेचं आहे, म्हणून मी गरजेपोटी त्या विद्यार्थ्यांना सन्मानादाखल मी त्यांना ते बक्षीस म्हणून त्या ठिकाणी दिलं. परिस्थिती अशी आहे की विद्यार्थी शिक्षण जीवनामध्ये विद्यार्थी 8वी 9वी 10वीपासूनच खऱ्या अर्थानं सुरुवात होते आणि म्हणूनच मी सरांना बोलवण्याचं कारण असं आहे की हजारो विद्यार्थी आज त्या ठिकाणी होते, शेकडो विद्यार्थी होते. ते विद्यार्थ्यांनी सरांच्या अंगावर पुष्प टाकण्यात आले आणि त्यांनी क्रेज बघितलं आणि ते क्रेज बघून तेही मोटिवेशन होतील आणि मग सरांचं लेक्चर काही मी माझ्या पद्धतीने भाऊंनी सांगितलं, अशा पद्धतीने विद्यार्थी मला माहीत आहे सगळेच विद्यार्थी करणार आहे, पण एखादा विद्यार्थी जरी क्लिक झाला तर तो उद्याचं भविष्य चांगलं घडवू शकतो. या माध्यमातून मी हे काम करतो आहे.
एक मोठा प्रश्न, तुला शेवटचा प्रश्न असा की 16 मजली इमारत एक स्वप्न आहे तुमचं, तर तो कशा पद्धतीने पूर्ण करायचं तुमचं?
या ठिकाणी निश्चितपणानं स्वप्न आहे, त्याला पार करताना अनेक अडचणी मला येत आहेत. जी ही लायब्ररी इथं छोटीशी लायब्ररी तयार केली तर अनेक राजकारणी लोकांनी आणि स्थानिक लोकांनी विरोध दर्शवला की त्या ठिकाणी लग्नाचा हॉल व्हावा, पण मी ऐकलं नाही, कारण माझ्या विभागामध्ये छोटे छोटे घरं आहेत. अभ्यास जो लोकांना झोपायला रात्री वेळ जागा नसते तर अभ्यासाचा प्रश्न कुठे आहे, म्हणून ही लायब्ररी तयार केली. आणि त्याच्यावर ह्या लायब्ररीमध्ये मंत्रालयातून अनेक नागरिकांचे किंवा अधिकाऱ्यांचे मला फोन आले की माझ्या मुलीला माझ्या मुलाला ॲडमिशन दे. हे जेव्हा मला लक्षात आलं आणि मी बाहेर राज्यामध्ये जेव्हा गेलो तर लायब्ररी हा कन्सेप्ट आहे पण तो टिकवून ठेवलेला नाही आहे. आणि म्हणून मी विचार केला, मी 2 वर्ष कंप्लीटला अभ्यास केला याच्यावर की इयत्ता 5वीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत तर पुढचे डॉक्टर, इंजिनियर, PhD काय काय जे होणार असतील विद्यार्थी त्यांच्यासाठी आपण लायब्ररी तयार करावी. खेळणं आणि अभ्यास देशातला हा पहिला कन्सेप्ट आहे. आणि तो मी जेव्हा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केली, त्यांनी रात्री 2:45 वाजता मला त्या पत्रावर सही दिली, अँड्रॉइड करून. आणि दुसऱ्याच दिवशी मला आदरणीय महापालिका आयुक्तांनी बोलून मला लेटर दिलं, सिडकोत पाठवलं, कारण चेंज ऑफ यूज करण्याची गरज आहे. आणि ते आता फायनल स्टेपवर परवा खासदार महोदयांनी पत्र दिले की तात्काळ ते त्याच्यावर कारवाई करावी. आणि हे जर झालं तर मला अभिमान वाटेल, महाराष्ट्रातलं नव्हे देशभरातील विद्यार्थी या ठिकाणी येतील. 75,000 विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळेल.
आणि त्या ठिकाणी जवळपास लगातार एका वेळेस 30,000 विद्यार्थी बसतील अशी त्या ठिकाणी प्रशस्त योजना त्या ठिकाणी केली, खेळण्यापासून तर अभ्यासापर्यंत. आणि तो संकल्पना निश्चितपणे स्वप्नपूर्तीकडे चाललं आहे. मला माहीत आहे की जर मी ह्या ठिकाणी जिवंत राहिलो तर निश्चित हे 2 वर्षामध्ये होईल. मी गेलो तर सांगता येत नाही, कारण अनेक लोकांच्या, पण मी एक सामाजिक भावनेतून मी या ठिकाणी काम करतो आहे. मला माहीत आहे मग याचं चीज निश्चित होणार आहे. आता उदाहरणच बघा ना, भाऊ हे राजकारणी लोकांना जवळपास जवळ पण घेत नाही, परंतु मी राजकारणी जरी असलो पण माझं एज्युकेशनच्या माध्यमातून काम आहे, म्हणून इथूनच माझी सुरुवात मी अख्ख्या नवी मुंबईमध्ये केली. ते त्याच पद्धतीचं काम आहे. लोक अनेक भेटतील, चांगले लोक आहेत, ते मदत करतील आणि येणाऱ्या ज्या काही दिवसामध्येच हा प्रोजेक्ट पूर्ण होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट रहा. प्रबोधन दिशा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉन बेल दाबा.